काल सोमवारी रात्री उशिरा एक भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत सहा मित्रांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. हे सर्व सात मित्र फिरायला गेले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव कार किशन नगर चौकाकडून आली होती. ओ एन जी सी चौकाजवळ कारचं नियंत्रण सुटलं. त्यानंतर ही भरधाव कार आधी एका कंटेनरला आणि नंतर एका झाडावर जाऊन आदळली. हा अपघात इतका भीषण होता की कारमधील सहा मित्रांचा जागीच मृत्यू झाला, तर एक गंभीररित्या जखमी झालाय. अपघातात कारचा चक्काचूर झालाय. या अपघातात तीन तरुणी आणि तीन तरुणांचा समावेश आहे. गुणित वयवर्ष एकोणीस, कुणाल वयवर्ष तेवीस, नव्या वयवर्ष तेवीस, अतुल वयवर्ष चोवीस, कामाक्षी वयवर्ष वीस, ऋषभ जैन वयवर्ष चोवीस अशी मृतांची नावं आहेत. या अपघातात सिद्धेश अगरवाल वयवर्ष पंचवीस हा तरुण गंभीर जखमी झालाय. त्याची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. अतिवेग आणि बेदरकारपणे वाहन चालवल्यानं असे अपघात होत असतात. या अपघातानंतर पोलिसांनी रस्ते सुरक्षा आणि वाहतूक नियम पाळण्याचं आवाहन तेथील नागरिकांना केलंय. उत्तराखंडची राजधानी देहरादूनमध्ये हा अपघात घडला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.